राम राम मंडळी, आपण आहोत सध्या अमेरिकेमधल्या एका कृषी प्रदर्शनामध्ये आणि तुम्ही सगळे सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की परदेशी लोक काय खातात किंवा कोणत्या प्रकारच्या भाज्या इथं तयार केल्या जातात, भारतीय भाज भाज्या ज्या आहेत ये या इथं उपलब्ध आहेत की नाही. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या कृषी प्रदर्शनाच्या मार्फत मिळालेली आहेत आणि इथल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे कृषी प्रदर्शन इथं अवेलेबल केलेलं आहे. या देशातल्या हायेस्ट पिकणाऱ्या भाज्या ज्या आहेत ह्या सोन्यासारख्या या प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत आणि त्या उत्तमरित्या सजवून त्यामध्ये ज्या चांगल्या क्वालिटीच्या भाज्या आहेत तर त्यांना पहिल्यांदा या परीक्षकांनी सिलेक्ट केलेलं आहे आणि ह्याच्यावरती हे जे स्टिकर लावलेले आहेत ते त्या कॅटेगरीतल्या विनर भाज्यांची स्टिकर आहेत. तर अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या काकड्या, त्याचप्रमाणे फ्लावर, त्याचप्रमाणे कोबी, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या असणारी बीटरूट्स किंवा पंपकिन तर किंवा भोपळे हे जे आहेत हे इथं उपलब्ध आहेत. आपला देश आणि यांच्यामध्ये काय फरक आहे तर एवढाच फरक आहे की इथल्या शेतमालाचे जे दर आहेत ते फिक्स दर आहेत, त्यामुळं आणि शेतकरी टू त्यांचं जे डीमार्ट असेल किंवा लोकल जे काही त्यांची दुकान आहेत त्याच्यामध्ये हा भाज्या सप्लाय केल्या जातात. सर्वसाधारण हा जो दर आहे हा दर हा सेमच दर असतो. तर या प्रदर्शनामध्ये तुम्ही आत्ता बघताय की काकड्या असेल, गाजर असेल, बीट असेल, मुळा असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या मिरच्या आहेत, सहा ते सात प्रकारच्या मिरच्या, ज्या मिरच्या आपण कधीही अशा स्वरूपामध्ये इथं बघितलेल्या नाहीत. तर अशा तांबड्या, हिरव्या, पिवळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या या कृषी प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहेत. हे जे कृषी प्रदर्शनामध्ये आणलेल्या ह्या ज्या भाज्या आहेत ह्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये पिकवलेल्या आहेत, त्याचप्रमाणे लोकांनी आपल्या परसबागेत पिकवलेल्याही आहेत. कांद्याची इथं बघा पांढरा कांदा आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे मिळणाऱ्या ह्या ज्या कांद्याच्या दोन प्रकार आहेत तर त्याच प्रकारचा कांदा आहे, फक्त इथला कांदा एकच कांदा एक किलो दीड किलो वजनाचा असतो. त्याचप्रमाणे चवळीची शेंग दिसत आहे आणि शेंग कॅटेगरीतल्या घेवडा असेल, वॉल असेल, वेगवेगळ्या ह्याच्यातल्या शेंगा याच्यामध्ये दिसत आहेत. हा जो भोपळा तुम्ही बघताय हा भोपळा आहे आठशे ते बाराशे किलोचा आणि हा भोपळा आपण भोपळ्यावरती एक सेपरेट व्हिडिओ केला आहे. विशिष्ट अशा क्रेननं इथं आणलेला आहे जो सत्तर ते ऐंशी किलो पर डे त्याची वाढ झालेली आहे आणि जगामध्ये जे मोठे भोपळे आहेत तर तशा कॅटेगरीमध्ये असणारा हा भोपळा आहे. त्याचप्रमाणे या लोकांना गाजर जास्त आवडतं तर गाजराच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथं असणारी वांगी जी आहेत ही मोठ्या प्रकारची वांगी इथं उपलब्ध आहेत आणि ती वांगी ही लोकं फ्राय करून खातात.
त्याचप्रमाणे कांदा, त्याचप्रमाणे लसूण याच्या वेगवेगळ्या व्हरायटी या लोकांनी या याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत. आणि असं सुंदर प्रदर्शन या लोकांनी आपल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा त्यासाठी केलेलं आहे. अमेरिकेमध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं कोण लहान कोण मोठा अशी कुठलीही कॅटेगरी या लोकांची केलेली नाही. सर्व लोकांना समानतेनं इथं वागणूक दिली जाते. इथल्या शेतकऱ्यालाही विशिष्ट असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. इथल्या शेतकऱ्याला आपला माल कुठं विकायचा हे त्याला माहीत आहे. शेतकरी अत्याधुनिक तंत्राचा वापर करून शेतमाल विकतात. त्याचप्रमाणे इथलं जे गव्हर्मेंट आहे शेतीला विशिष्ट प्रकारचं फंडिंग असं प्रोव्हाइड करतं. त्याचप्रमाणे यामध्ये दिसणारे ह्या पंपकिनच्या वेगवेगळ्या व्हरायटीज म्हणजे हे जे भोपळे आहेत, तर भोपळ्याचा एक इथं सणच साजरा केला जातो, ज्यामध्ये वेगवेगळ्या अशा प्रकारचे भोपळे इथं मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्याचप्रमाणे पोटॅटो म्हणजे बटाटा जो आहे, तर बटाटा इथल्या लोकांना खास आवडतो आणि बटाट्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी या याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहेत. त्याचप्रमाणे रताळी या लोकांना आवडतात, रताळ्याच्याही वेगवेगळ्या व्हरायटी या प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या ह्या बिया ह्या भाज्या पिकवताना त्यांची ज्या बिया आहेत त्या बिया ह्या ऑर्गॅनिक पद्धतीनं वर्षानुवर्ष टिकाव्यात म्हणून त्यासाठी सेपरेट अशी संग्रहालय या लोकांनी तयार केलेली आहेत, ज्याच्यामध्ये यांची जी सीड्स आहेत ती सीड बँक तयार आहे आणि ही वर्षानुवर्ष चालत येणारी जी बियाणं आहेत किंवा त्याच्यामध्ये निर्मिती करून नव्यानं तयार होणाऱ्या ज्या बिया आहेत ह्याच्याही संगोपन आणि साठवण हा देश करतोय. आपल्या देशामध्येही अशा प्रकारची बिया साठवणं हे गरजेचं आहे, कारण काही जाती आपल्या आता नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. या देशामध्ये औषध मारणं, फवारणं किंवा स- सेंद्रिय सोडून इतर गोष्टी करणं ह्याच्यावरती बंदी आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारच्या सुंदर भाज्या इथं पिकवण्यामध्ये या सरकारला आणि इथल्या शेतकऱ्यांना यश येतं आहे. त्याचप्रमाणे इथं जी मक्याच्या वेगवेगळ्या ह्या ज्या व्हरायटी आहेत याही या देशामध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटी आहेत. त्याचप्रमाणे मक्याचं जे उत्पादन आहे तेही इथं मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. टोमॅटोच्या सत्तावीस ते अठ्ठावीस प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटी येणाऱ्या काही गो याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि काही ठिकाणी असं ऑब्झर्व केलं की टोमॅटो किंवा बटाटा असेल एकाच साईजचा या लोकांनी पिकवलेला आहे. तर टोमॅटोचे इत इतके असे वेगवेगळे कलर्स असतात हेही मला इथं आल्यानंतर कळालं. ऑरेंज कलरचं टोमॅटो, काळ्या कलरचं टोमॅटो हे मी इथं आल्यानंतर बघितलं. त्याचप्रमाणे बोरासारखं छोटं टोमॅटो ज्याला चेरी टोमॅटो म्हटलं जातं, आपल्याकडेही आता काही ठिकाणी अशा प्रकारचे टोमॅटो अवेलेबल व्हायला लागलेले आहेत. सफरचंदासारखं दिसणारं टोमॅटो, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टोमॅटोच्या जाती या लोकांनी इथं आणलेल्या आहेत.
आणि अशा प्रकारचे जे जे काम करणारे शेतकरी आहेत त्यांना विशिष्ट असं अनुदान शे दिलं जातं. त्याचप्रमाणे याच्यामध्ये दिसणारं हे जे सूर्यफूल आहे, ज्याच्यामध्ये दोन ते तीन हजार वेगवेगळ्या बिया या एकाच सूर्यफुलाच्या ह्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं अशा प्रकारच्या सूर्यफुलाचं हे जे हे आहे ते तिथं ठेवलेलं आहे. हे सगळं दाखवण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या देशामध्ये पिकणाऱ्या सत्तर टक्के भाज्या इथंही पिकवल्या जातात, परंतु आपल्याकडं असणारी जी जमीन आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची जमीन आपल्याकडं उपलब्ध आहे. फक्त आपल्या शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्याची जी गरज आहे ती गरज आहे. जर आपल्या गव्हर्नमेंटनं आपल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचं प्रोत्साहन दिलं आणि शेतमालाला योग्य भाव जर मिळाले तर नक्कीच कृषीप्रधान भारत हा अजूनही कृषीप्रधान होऊ शकतो. त्यासाठी जागतिक लेवलवरती असे वेगवेगळे चालवणारे प्रयत्न आपल्याही देशामध्ये करायला काही हरकत नाही. तर ही इन्फॉर्मेशन आपल्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत मॅक्सिमम पोचवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधली कोणती भाजी तुम्हाला जास्त आवडली हे कमेंटमार्फत मला नक्की कळवा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.